आष्टी मतदारसंघाचे माजी आमदार भीमराव धोंडे हे उद्या अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. साहेब, काय सांगाल? मागील काही दिवसापासून चर्चा होती की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार आहेत, परंतु आता ती वेळ आली, उद्या अधिकृतरित्या तुम्ही प्रवेश करणार आहे. कुठली भूमिका घेऊन तुम्हाला किंवा कुठलं काय आश्वासन दिले का त्यांच्याकडे तुम्ही प्रवेश करणार, काय सांगाल?
असं आश्वासन वगैरे काही नाही, परंतु मला भारतीय जनता पक्षाने निलंबित केल्यामुळं मी विचार करत होतो की आता आपल्याला भविष्यात काय करायचं आणि आपल्या मतदारसंघातले विकासाचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात मी अजितदादाबरोबर चर्चा केली. बंद पडलेला साखर कारखाना असेल, आपलं कॅन्सर हॉस्पिटलचं काम करायचं ते असेल, आणखी आपल्याला माझे युरोपचे काही मित्र आहेत त्यांनी सांगितलं की या भागामध्ये आणखी एक लेबर बेस गरीब माणसाला काम, हाताला काम असा एखादा युनिट उभा करूया. तर त्या दिवशी मी तयारी चालू आहे. आता मी जरा वेळ मिळाल्यानंतर युरोपला जाणार आहे आणि त्यांच्याबरोबर चर्चा करून आपल्याला ते प्रोजेक्ट पण आणायचं आहे. आणि अशी विकासाचे जे काम आहेत, रस्त्याचे काम आहेत, तलावाचे काम आहेत आणि एम एस सी बीचे काम आहेत, त्या सर्व कामांना वेग देण्यासाठी मी अजितदादाबरोबर काम करण्याचं ठरवलेलं आहे.
पण अनेक पक्ष होते, दुसरीकडे पण चर्चा होती ना, एकनाथ शिंदे पण तुम्हाला बोलवलं होतं, पण अजित पवार यांच्या पक्षातच जाण्याचा का निर्णय घेतला?
एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री जे आहेत त्यांचं माझं भेट झाली होती, परंतु मतदारसंघातल्या कार्यकर्त्याबरोबर चर्चा केल्यानंतर सर्वांचा आग्रह अजितदादाच्या पार्टीकडे जाण्याचा होता, त्यामुळे मी तो निर्णय घेतला.
आता किती कार्यकर्त्यांना तुम्ही घेऊन प्रवेश करणार आहेत? उद्या किती वाजता प्रवेश असणार?
आता संख्या आता मला सांगता येणार नाही, पुष्कळ हजार दोन हजार असे लोक मुंबईला येतील आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार आहे.
मध्यंतरी कारखान्याचा प्रश्न चांगला जाहिरानी आला होता, कारखाना सुरू करण्याबाबत काय सांगाल या संदर्भात?
आता सध्या तरी कारखाना सुरू व्हायला वेळ झालेला आहे, कारखाने सगळे सुरू झाले आणि त्याचं कारखाना बंद असल्यामुळे त्याचं बरंचसं काम आहे, ते काम करायला वेळ लागेल, परंतु लायसन रिन्यू झाल्याशिवाय काम सुरू करता येत नाही. लायसन रिन्यू करायचा प्रयत्न शासनाकडे आपला चालू आहे.
तुमच्यासोबतच माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांचा पण प्रवेश होणार आहे का?
त्याबद्दल मला माहिती नाही, असं ऐकतो मी, परंतु मला निश्चित माहिती नाही.
हे होते माजी आमदार भीमराव धोंडे. असंख्य कार्यकर्ते उद्या अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अधिकृत प्रवेश करणार असल्याची त्यांनी माहिती दिली. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.